छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत. खरोखरच खूप चांगला खेळ आपण पाहतोय. आणि एक गुणांची कमाई उसडी संघाला बोनसच्या माध्यमातून. तसेच आमच्या स्पर्धेला ज्यांची वर्णी लागले, मी राजेश शिरोडकर आगरदांडा उत्कृष्ट कबड्डीपटू, तसेच गजानन डोंगरीकर आगरदांडा भंडारी समाज अध्यक्ष, तसेच सुरेंद्र चिंदरकर आगरदांडा यांना विनंती करतोय की आपण मंचावर यावं. सुंदर असा खेळाडूला इजा होणार नाही याची काळजी घ्या दोन्ही संघांनी. आपल्याच पंचक्रोशीतले सगळे समाज बांधव आहेत. जमृतकर संघ आणि नांदलेश्वरी संघ आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आणि त्या संघानंतर जो सामना होणार आहे वेताळेश्वर, वा मस्त सुंदर निखिल शिवणे यांचं 2 गुणांची कमाई करत आपल्या संघाला आघाडीवर घेऊन जाताना. या सामन्यानंतर होणारा सामना जमरुदखार ब विरुद्ध नांदले अ, त्यानंतर होणारा सामना वेताळेश्वर आगरदांडा विरुद्ध वीरभजन टोकेखार, आणि त्यानंतर शेवटचा सामना या पहिल्या फेरीतील असेल गावबावदेव क्रीडा मंडळ आगरदांडा विरुद्ध चिंचघर ग्रामस्थ मंडळ चिंचघर. यानंतर पहिली फेरी संपुष्टात येईल. वा सुंदर प्रयत्न आणि प्रयत्नात सफल होतोय तो प्रेम शिवने. 1 गुणांची कमाई करत आपल्या संघाला आघाडीवर घेऊन जात आहेत प्रेम शिवने.
उत्कृष्ट अशी पकड वेदांत पाटील यांच्याकडून आपल्या संघाला एक गुणाची कमाई करून देत आहेत. आणि प्रेम शिवने पुन्हा एकदा चढाई करताना सावधगिरी म्हणून खूप चांगला खेळ करतायत. प्रत्युत्तरात संयमाने आपल्या संघाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करतायत. सचिन पाटील, आपण मागे बसून घ्यावं. सर्वांना समान नियम आहेत. तंबूच्या पुढे कोणी यायचं नाहीये. जितेश कांबळे, आपण मागे जायचंय, नाहीतर कबड्डी खेळायला मैदानात उतरवा जोड्यासहित. सुंदर पुन्हा एकदा पकड वेदांत पाटील यांच्याकडून. सचिन पाटील, परत पुढे येताय तुम्ही. पुन्हा एकदा उसडी संघाकडून तेजस चढाई करताना आणि बोनसची कमाई करून दिली ते आपल्या संघाला तेजस यांनी. पुन्हा एकदा देवीदास तळेकर, उत्कृष्ट कबड्डीपटू उर्फ चायवाला. आमच्या विभागात गाजलेले म्हणून गावामध्ये त्यांना चायवाला म्हणून प्रसिद्ध आहेत ते. लक्ष्मण चांगोजी तळेकर यांचे सुपुत्र. पुन्हा एकदा प्रत्युत्तरात तेजस आपल्या संघासाठी चढाई करताना आणि सुंदर अशी पकड वेदांत पाटील यांच्याकडून. आणि सुंदर असा प्रतिसाद त्यांच्या प्रेक्षकांकडून.
यापुढील होणारा सामना जमृतकर संघ आणि नांदेश्वरी संघ त्वरित मैदानाचा ताबा घ्यावा व सहकार्य करावं अशी आपणास विनंती करतोय. शेवटची 5 मिनिटं बाकी आहेत आणि 19 गुणांची आघाडी आहे ती सावली संघाकडे, याची नोंद घ्यावी. 5 मिनिटं बाकी आहेत आणि 19 गुणांची आघाडी आहे ती सावली संघाकडे. आणि पुन्हा असा डॅश विनायक तळेकर यांच्याकडून. दोन्ही संघांना पुन्हा पुन्हा विनंती करतोय की आपण कोणत्याही खेळाडूला इजा होणार नाही याची काळजी घ्या.
रेटिंग चांगले टाकतो. पकड ना जरा, पकड ना जरा, पकड ना.
राजेश शिरोडकर कबड्डीपटू आगरदांडा, गजानन डोंगरीकर भंडारी समाज अध्यक्ष आगरदांडा, सुरेंद्र चिंदरकर आगरदांडा.
कृपया सर्व शेवटचे 3 मिनिटं बाकी पंचाकडून घोषित झालेले आहेत. पुढील सामना जमृतकार संघ आणि नांदले संघ त्वरित मैदानात यावं अशी विनंती करतोय. जमृतकार विरुद्ध नांदले यापुढील होणारा सामना, तसेच वर्सेस चिंचघर. पुन्हा सर्व संघांना विनंती आहे की आपण प्रवेश फी भरून निश्चित करावी व आम्हाला सहकार्य करावं अशी आपणास पुन्हा पुन्हा विनंती करतोय. पुन्हा एकदा यांच्याकडून.
नाही, बोनसवर त्याने पकड.
बोनस दिला. पहिली बोनस मारली, नंतर हात लावला. कुठं बघतोय? नारायण सोडून सोडून बघ ना जरा. नाही दिला ना बोनस.